नमस्कार, DS news मराठीमधून ज्ञानेश्वर सवणकर बोलतोय.
नमस्कार सर.
आपण स्वाभीमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी वसमत तालुक्यामधले असल्या या नात्याने आपण वसमत तालुक्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज तुम्ही जे काही त्या समितीमध्ये जाऊन जे काही पदाधिकाऱ्यांना सांगितलंय, तर काय विषय होता तो?
विषय होता की हळदीमध्ये जे ॲक्शन हॉलमध्ये टाकून जे बीट बोली होती, बीट बोली झाल्याच्या नंतर ते माल पाहून घेतात खरीददार आणि पाहून घेतल्याच्या नंतर पुन्हा ते माल घोळून घेऊन शेतकऱ्याच्या पदरी राहिलेली चुरा <clears throat> खराब माल टाकून द्यायलेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हा हा.
तर ते माल घेऊ नये म्हणून आम्ही त्याला एक दोन निवेदन दिले.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांनी अंमलबजावणी केली, पण अंमलबजावणी करायला कसे काही शेतकरी आले, काही घेऊ नका म्हणले जबरदस्ती, समजा ठामेठोक जे शेतकरी आहेत त्याचा माल घेईनत म्हणजे त्याच्या मालामध्ये चुरी काढीनत आणि सर्वसाधारण शेतकऱ्याच्या मालात चुरी काढायलेत.
हम्म. हा. हम्म. हम्म.
त्याच्याकरता आज आम्ही त्याला एक आखरी अल्टिमेटम दिला, तुम्ही जर हे बंद नाही केलं, शेतकऱ्याची चुरी काढणं आणि मागायनं टोपल्यामध्ये जे माल घेतात मांग पसा, हे जर तुम्ही बंद नाही केलं तर आम्ही 8 दिवसामध्ये आम्ही कलेक्टरकडे जाऊ आज अर्धी मंगळवारपर्यंत आणि कलेक्टर पशी आम्ही उपोषण करू नाही आंदोलन करू तिथं.
हम्म. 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 हा हा. हम्म. हा हा. बरं, बरं, तुमच्यासोबत अजून कोण कोण उपस्थित होतं? कोण्या कोण्या संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते?
प्रहारचे विष्णू जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माधवराव कदम अकोलीकर, ज्ञानेश्वर प्रल्हाद कदम अकोलीकर आणि दासराव कातोरे आरळकर, व्यसनमुक्ती संघटना कार्यकर्ते, आणि बालासाहेब अंबादास कदम अकोलीकर आणि पुन्हा आणखीन असे अन्य काही कार्यकर्ते होते, जुनेद पठाण खान,
हा. हा. हम्म. हम्म. व्यसनमुक्ती. हा हा हा. हम्म. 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 हा हा. शहर प्रमुख स्वाभीमानी शेतकरी संघटना.
शहर प्रमुख स्वाभिमानी शेतकरी संघटना.
बरं, मला एक सांगा, तुम्ही याच्या अगोदर भरपूर असे निवेदन दिले, तुमच्या मागणीकडे दुर्लक्ष का केले जाते?
दुर्लक्ष का केलं जातं म्हणजे त्याला व्यापारी कोण काही टक्केवारी असेल त्याला, असंच म्हणावं लागेल ना.
हम्म. बरं, माझा दुसरा एक प्रश्न आहे तुम्हाला. जे काही आपण आडत घेतो 1-2% वसमत बाजार समितीमध्ये आडत घेतली जाते, ती आडत शासनाकडून बंद आहे, ती का घेतली जाते?
हो, आडत ते ओरिजिनल पावतीवर, ओरिजिनल बितावर पावतीवर ते आडत घेईनच, पण शेतकऱ्याच्या पाठीमागून कच्च्या बिलावर आडत शेतकऱ्याकडून काटून घ्यायलेत.
उचल म्हणून लिहिलं जात आहे. मग स्वाभीमानी शेतकरी संघटना यावर ऍक्शन कधी घेणार?
त्या ऍक्शन घेतली ना आम्ही वारंवार निवेदन द्यालो त्याला, ऍक्शन नाही घेतली तर आम्ही कलेक्टर पुढे जाणार असत, कलेक्टरच्या मंगळवारच्या आज अर्धी
बरं, एवढं आक्रमक स्वाभीमानी शेतकरी संघटना होते, मग हे बंद का होत नाही?
होईल ना, बंद होणारच, बंद करणारच आम्ही, बंद केल्याशिवाय थांबणार नाहीत आम्ही.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.